Welcome back to my YouTube family. तर आजच्या क्लासमध्ये आपण घेणार आहे आरोग्य संवर्धनचा पेपर. तर सर्वप्रथम मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर स चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लासला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. तर आपल्या चॅनलवरती A N M first year, second year आणि G N M first year, second year, third year, O B S C हे तिन्ही इयरची आपण हँडरायटिंग नोट्सचे व्हिडिओ मी अपलोड करत राहते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन ही सर्वात आधी मिळेल. तर आपले जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा आणि आपले लाईव्ह क्लाससुद्धा अटेंड करा. जर तुम्हाला याच्यात जर पी डी एफ हवा असेल तर व्हॉट्सअपद्वारेसुद्धा मी तुम्हाला नोट्स पाठवू शकते आणि क्वेश्चन पेपरसुद्धा पाठवू शकते. तर त्याच्यामुळे आपल्या चॅनलला लगेच जॉईन होऊन घ्या. तर सुरू करूया व्हिडिओला. तर आपला क्वेश्चन आहे आज, चॅप्टर आहे आज आरोग्य संवर्धनचा पेपर. तर पेपर कशा पद्धतीने लिहावा आपण आज या याच्यामध्ये सर्व प्रश्नापैकी म्हणजे प्रश्नानुसार पेपर सोडवलेला आहे. हा आहे आरोग्य संवर्धनचा पेपर. याच्यामध्ये पाच प्रश्न आहेत. तर पाच प्रश्न हे कशा प्रकारे येतात आणि पेपर कशा पद्धतीने सोडवावा हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये आज मी एक्सप्लेन करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ नक्की कसा वाटतो. तर सुरू करूया व्हिडिओला. तर हा एक प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा, जो की पाच मार्कचा प्रश्न आहे. पाच पाच तर या प्रश्नाला पाच गुण आहेत. तर हा पेपर आहे दोन हजार चोवीसचा, म्हणजे गेल्या वर्षीचा. तर आपण तो एक्सप्लेन करणार आहे पूर्ण सो लिहून, नोटबुकवरती लिहून. तर पहिला आहे त्याच्यामध्ये मूत्रपिंडाच्या कार्यात्मक मुख्य घटकास रिकामी जागा असे म्हणतात. तर नेफ्रॉन इथपर्यंत आपलं झालेलं आहे, रिकामी जागा आहे. तर सूर्यप्रकाश हा जीवनसत्व डचा स्रोत आहे. गरोदर मातेला प्रति दिवस रिकामी जागा उष्मकांची गरज असते. दोन दोन पॉईंट पाचशे किलो कॅलरीची गरोदर मातेला गरज असते. चौथं म्हणजेच मानवी शरीरामध्ये रिकामी जागा क्रेनियल नर्व्स आहेत. तर मानवी शरीरामध्ये बारा क्रेनियल नर्व्स आहेत. त्याच्यामध्ये पाचवा मुद्दा, पाचवा पॉईंट, रिकामी जागा हा लोकांचा सर्वात स्वस्त स्रोत आहे. आता सर्वात स्वस्त स्रोत हा कशामध्ये आहे तर नारळमध्ये आहे.
नारळामध्ये लोहाचे प्रमाण हे खूप कमी आहे. तर इथपर्यंत आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर आहे ब. पहिला प्रश्न म्हटलंच ब, योग्य जोड्या जुळवा. हा बी आहे पाच मार्क्ससाठी, तर यालासुद्धा पाच गुण आहेत. तर मी तुम या ठिकाणी काळ्या म्हणजेच काळ्या पेनचा वापर केलेला आहे. तुम्ही पेपरमध्ये ही चूक नाही करायची, म्हणजे पेपरमध्ये काळा पेन अलाउड नाही आहे. तर जर तुम्ही निळ्या पेनाने जर पेपर लिहित असाल तर पूर्ण पेपर हा निळ्या पेनानेच लिहावा. मधा किंवा पॉईंट टाकायसाठी कुठलाही कलरचा पेन वापरा वापरू नये. मी समजण्यासाठी या, या काळ्या पेनचा वापर करत आहे तुम्हाला समजण्यासाठी. तर जोड्या डोकेदुखी म्हणजेच याचा ॲन्सर आहे मायग्रेन. तर बरेचसे विद्यार्थी अजूनही काय करतात, या साईडला आपलं जर या ठिकाणी जर प्रश्न असला तर इकडच्या साईडने ॲन्सर असतात जोड्या जुळवायचं. तर वाकडे तिकडे जोड्या न जोडता डायरेक्ट समोर समोर लिहायचे, किंवा असं तुम्ही असं लिहून अ ब क ड ई टाकू शकता. त्याच्यामुळे पेपर तपासणाऱ्यालासुद्धा अवघड जात नाही. तर डोकेदुखी याचं ॲन्सर आहे मायग्रेन. तर हायड्रोक्लोरिन, हायड्रोक्लोरिन हे कशामध्ये येतं? जठर. हायड्रो हायड्रोक्लोरिन जे ॲसिड हे जठरामध्ये उत्पन्न होते. तसेच दुपारचे जेवण म्हणजेच दुपारचे जेवण हे शाळेतील मुले करत असतात. मायक्रोकार्डिया, मायक्रोकार्डिया म्हणजेच एक पेशीजाल, याचा ॲन्सर आहे पेशी. तर मायट्रो व्हॉल्स, मायट्रोव्हॉल्स कशात आहे? तर हृदय हृदयामध्ये. तर हे झाले आपल्या जोड्या जुळवा. तर हे पाच आणि हे पाच असे झाले दहा मार्क्स. तर पहिल्या आणि त्याच्यामध्येच याच्यामध्येच क क जो प्रश्न येतो त्याच्यामध्ये येते चूक किंवा बरोबर ते लिहा. तर खालील विधान चूक की बरोबर ते लिहा. तर हे झालं, या या प्रश्नाला सुद्धा पाच गुण आहेत. तर सुरू करूया. दृष्टीपटलामध्ये रेड पेशी प्रकाशाचे ज्ञान देतात, तर कॉन्स पेशी हे रंगज्ञान देतात. तर हे बरोबर आहे. दृष्टीपटल जे असतात ते प्रकाशाचे ज्ञान देतात, तर प्रकाशाचे ज्ञान देतात, तर ज्ञान देण्याचे, तर कॉन्स पेशी हे रंग ज्ञान म्हणजे कलर्स जे असतात ते ओळखतात त्याला, म्हणून ती बरोबर आहे. तर जठरावरील जठरावरील आवरणांना मेनिजेस असे म्हणतात, हे सरासर चूक आहे. समतोल आहारामध्ये सर्व प्रथिने, कार्बोदके व स्निग्ध पदार्थाचे सारखेच प्रमाण असतात. आता समतोल आहारामध्ये सा सारखेच प्रमाण हे कधीच नसतात, म्हणून हे चूक आहे. तर इड इगो, सुपर इगो ह्या मनाच्या तीन अवस्था आहेत. हे इड इगो, सुपर इगो ही मनाच्या तीन अवस्था आहेत, म्हणून हे बरोबर.
उन्माद हा मनोविकृतीचा एक प्रकार आहे, म्हणजेच बरोबर. उन्माद हा एक मनोविकृतीचा प्रकार आहे, हे बरोबर आहे. तर हा झाला आपला पंधरा मार्कचा क्वेश्चन या ठिकाणी पूर्ण. तर त्याच्यामध्ये दुसरा प्रश्न आहे, शास्त्रीय कारणे लिहा. तर त्याच्यामध्ये कोणतेही पाच लिहा लागतात. तर हा गुण याला आहे दहा मार्कचा दहा मार्कचा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये पाच लिहा लागतात. तर या ठिकाणी प्रश्न किती असतात? सहा. तर तुम्हाला सहापैकी कुठलेही पाच कोणतेही पाच याच्यामध्ये लिहा लागतात. तर आहारात मोड आलेल्या कडधान्याचा वापर करावा. कारण आता कडधान्याचा वापर करावा आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाचं, कारण मोड आलेल्या कडधान्याचा आहारात वापर करणे खूप फायदेशीर आहे. मोड आलेल्या कडधान्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला होतात. तर मोड आलेल्या कडधान्याचा अनेक फायदे जे आहेत ते आपल्या शरीराला होतात. पचन सुधारते. पेपरमध्ये लिहिताना पॉईंट टू पॉईंट लिहिले पाहिजेत, जेणेकरून पेपर हा सुटसुटीत दिसते. तर आधी क्वेश्चन टाकायचा. क्वेश्चन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता मी इथं कारण टाकलेलं आहे. कारण आता कारणे कारणे आहेत म्हणून या कारणापासूनच सुरुवात करायला सुरू करावं लागते. तर पहिलं कारण लिहून त्याच्या पुढे आपण प्रश्नाची सुरू ॲन्सरची सुरुवात करू शकतो. त्याच्यानंतर पचन सुधारते. कडधान्याचा मोड आल्याने त्यातील पोषक तत्वे अधिक सहज पचतात. आता कडधान्यांना मोड आलेले म्हणजेच काय होते, ते ज्याचे जे पचन तत्वे असते ते अधिक सहज पचतात शरीरामध्ये. तर पचनास इतर समस्या कमी होतात. ते पचन पचवायलाच इतर जे काही समस्या असतील ते समस्यासुद्धा कमी होतात. पोषक तत्वामध्ये वाढ. मोड आलेल्या कडधान्यांमध्ये जीवनसत्व, व्हिटॅमिन सी व बी व्हिटॅमिन सी व बी हे खनिजे, लोह आणि झिंक आणि प्रथिने यांचे प्रमाण असते. तर कोंब आलेले जे कडधान्य असते त्याच्यामध्ये काय असते तर जीवनसत्व, व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी, खनिजे, लोह आणि झिंक, प्रथिने याचे प्रमाण स जास्त असते. त्याच्यामध्येच ऊर्जा वाढते. यातील पोषक घटक शरीराला ऊर्जा देतात. आता यांनी खाल्ल्यानं काय होते तर ऊर्जा तर वाढतेच, पण शरीराला ते ऊर्जा देतात व ऊर्जा देण्यास मदत करतात, ज्यामुळे काय होते तुम्ही दिवसा दिवसभर ताजेतवाने दिसतात. तर याने काय होते तर कोंब आलेले जे कडधान्य असतात त्याच्या शरीरात स्फूर्ती राहते व दिवसभर आपल्याला ताजेतवानेपणा वाटतो.
तर वजन नियंत्रणात मदत होते. जर जर कोणाला वेट लॉस म्हणजे वजन कमी करण्याचे असेल तर त्याने कडद कोंब आलेले कडधान्याचा वापर करावा. त्याने काय होते तर वजन कमी करण्यास मदत होते. तर कडधान्यामध्ये फायबर्सचे प्रमाण जास्त असतात. आता याच्यामध्ये काय असतात? फायबरचे प्रमाण जास्त असतात. तर फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे पोट जास्त काळ भरलेलं राहते. पोट जास्त काळ भरलेलं राहते आणि पोट भरलेलं राहिल्यामुळे काय होते? भूक ही लागत नाही आणि ज्यामुळे वजन नियंत्रणात मदत होते. नेक्स्ट आहे, वायू प्रदूषण रोखण्यासाठी झाडे लावणे गरजेचे आहे. कारण तर प्रश्नाची सुरुवात दुसरा पहिला प्रश्न जर झाला तर कधीही एक रेष सोडून तुम्ही याच्या या ठिकाणी रेषासुद्धा ओढू शकता. जर पेपरला तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ॲट्रॅक्टिव्ह बनवायचं असेल तर प्रश्न संपताच तिथं तुम्ही अशा प्रकारे रेष ओढू शकता. प्रश्न संपल्यानंतर लगेच तिथं रेष ओढून घ्यायची. ब्लॅक जो पे पेन आपण वापरत असेल तर जो पेन आपण वापरत असेल त्याच पेननी पेपरमध्ये पेपर क्वेश्चन झाल्यानंतर लगेच रेषा ओढून घ्यायचा. ज्या ते तिथं समजते की हा क्वेश्चन इथं संपलेला आहे आणि इथून दुसऱ्या प्रश्नाची स्टार्टिंग झालेली आहे. तर वायू प्रदूषण रोखण्यासाठी झाडे लावणे खूप गरजेचे आहे. तर कारण काय? तर वायू प्रदूषण रोखण्यासाठी झाडे लावणे खूप महत्त्वाचे आहे. झाडे अनेक प्रकारे प्रदूषण कमी करण्यास मदत करतात. आता झाडे काय करतात? अनेक प्रकारे काय करतात? प्रदूषण कमी करण्याचे कार्य ते करत राहतात किंवा ते मदत करतात. तर कार्बन डायऑक्साईड, झाडे कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. तर झाडे काय करतात? कार्बन डायऑक्साईड सोडून शो शोषून घेतात व ऑक्सिजन बाहेर टाकतात आणि ऑक्सिजन बाहेर टाकतात. तर यामुळे काय होते? वातावरणातील जे काही हानिकारक प वायूचे प्र प्रमाण कमी होते. आता वाता वातावरणामध्ये जे काही हानिकारक पदार्थ असतात तर त्याचे प्रमाण हे कमी होते आणि हवा शुद्ध राहते व हवा शुद्ध राहते. झाडांची पाने आणि खा फांद्या धुळीचे कण, परागकण आणि इतर प्रदूषक शोषून घेतात. आता झाडेचे झाडाचे जे काही पाने आहेत, पाने, फांद्या व हे धुळीचे कण याच्यामध्ये परागत करत असतात व हवेतील तर तरंगतार कण कमी होतात. तर ती हवेतील तरंगत कण असतात ते कमी होतात. तर झाडे नायट्रोजन ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड सारखे वायू शोषून घेतात, जे आम्ल प पर्जन्य आणि घटक स्मॉग तयार करतात. जे काही आम्ल पदार्थ घटक असतील, स्मॉग ते तयार करतात, ते झाडे शोषून घेतात.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिसरं आहे, तर किशोर किशोरवयीन मुलांसाठी लैंगिक शिक्षण गरजेचे आहे, कारण किशोरवयीन मुलांना त्याच्या शरीरातील बदल, लैंगिक आरोग्य आणि सुरक्षित लैंगिक संबंधाची योग्य माहिती शि मिळते. आता त्यांना आरोग्य शिक्षण म्हणजे लैंगिक शिक्षण कसे गरजेचे आहे तर मुलांना तर मुलांना शारीरिक बद्दल, आपल्यामध्ये जो काही शारीरिक बदल होत आहे तो बदल त्यांना कळते आणि सुरक्षित लैंगिक संबंधाची योग्य माहिती होते किंवा मिळते. तर त्याच्यामध्ये काही मुद्दे आहेत, मुद्देसूद आपण ते पाहूया. तर पहिला मुद्दा आहे त्याच्यामध्ये लैंगिक शिक्षणाचे महत्त्व काय आहे. आता लैंगिक शिक्षणाचे महत्त्व काय असते या ठिकाणी, तर सुरक्षित लैंगिक संबंधाची माहिती पहिला मुद्दा आहे. तो स तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा याच्यामध्ये लिहू शकता. बरेचसे विद्यार्थी काय करतात, आपल्याला प्रश्न कसा आहे या पद्धतीने तिथं जर येत नसेल तर प्रश्न कशा प्र कशावर डिपेंड आहे किंवा तो कशा प्रकारे क कशाच्या व्यतिरिक्त आहेत, आपण प्रश्नाला निरीक्षण करूनसुद्धा त्याच्यावरती ॲन्सर हे तयार करू शकतो मनाने. तर बरेचसे विद्यार्थी पेपरच्या वे वेळेसच अभ्यास करतात किंवा पेपराच्या एक दोन दिवस आधी वाचन करतात, त्याच्यामुळे पेपरात लक्ष लक्षात येत नाहीत मुद्दे. तर मुद्देसूद मुद्दे टाकून कशाप्रकारे लिहितात ते पण आपण सुद्धा एक वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे पूर्ण पेपर. तर आता सध्या आपण जे पेपर लिहिलेला आहे तो आपण एक्सप्लेन करत आहे या ठिकाणी. तर सुरक्षित लैंगिक संबंधाची माहिती, लैंगिक शिक्षणामुळे किशोरवयीन मुलांना सुरक्षित लैंगिक संबंधाबद्दल योग्य माहिती मिळते. आता लैंगिक शिक्षणाबद्दल जी माहिती होतात तर त्या शिक्षणामुळे काय होते, तर किशोरवयीन जे मुलं असतात त्यांना संबंधाबद्दल योग्य माहिती मिळते, ज्यामुळे ते लैंगिक संक्रमण रोगापासून जसे की एस टी डी हे जे काही रोग आजार आहेत ते स्वतःचे संरक्षण करू शकतात. तर लैंगिक आरोग्याची जाणीव, आता लैंगिक आरोग्याची जाणीव या शिक्षणामुळे काय होते, मुलांना लैंगिक आरोग्याचा योग्य जाणीव होतो, जे की ज्यामुळे लैंगिक अवयवांची स्वच्छता आणि काळजी घेण्यास शिकतात. आता या शिक्षणामुळे काय होते, तर मुलांना लैंगिक शिक्षणाची जाणीव होते आणि हे या जाणीवामुळे जे काही प लैंगिक अवयव आहेत अवयव त्या अवयवांना ते स्वच्छता आणि काळजी घेण्यास शिकतात. लैंगिक ओळख आणि लिंगभाव. आता लैंगिक ओळख आणि लिंगभाव, तर लैंगिक शिक्षणामुळे मुले मुली सेक्शुअल एज्युकेटिव्ह लिंगभाव ऑर्गन्स यासारख्यांची गोष्टी अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतात. आता लैंगिक शिक्षणामुळे काय होते, तर मुली मुलं या गोष्टींना चांगल्या प्रकारे समजून घेतात आणि समजून घेतल्यामुळे काय होते, तर लैंगिक शोषण जे आहे त्या शोषणाबद्दल जागरूकता लैंगिक शिक्षणातून मुलांना चालना स्पर्श, आता या चांगला स्पर्श किंवा बॅड स्पर्श बॅड टच याच्यामुळे ते कळते. तर यातील फरक समजतो. त्यामुळे ते काय होते तर लैंगिक शोषणापासून स्वतःचे सुद्धा रक्ष संरक्षण करू शकतात. त्याच्यामध्ये चौथा, जैववैद्यकीय कचऱ्याचे व्यवस्थापन आवश्यक असते. कारण जैववैद्यकीय कचऱ्याचे व्यवस्थापन आवश्यक असते कारण त्यात रोगजनक सूक्ष्मजंतू आणि विषाणू असे असू शकतात, ज्यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांना आणि रुग्णांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. तर हे पर्याय पर्यावरण आणि सार्वजनिक आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे. म्हणून काय होते तर जैववैद्यकीय कचऱ्याचे व्यवस्थापन आवश्यक असते. तर यासाठी वेगवेगळा कचरा हा वेगवेगळ्या म्हणजे क ओला कचरा, सुका कचरा हा याचे व्यवस्थापन आपल्या घरी किंवा कचऱ्याची गाडी याच्यामध्ये सुद्धा त्याचे निरीक्षण करता येते. तर हे झाले आहे त्याच्यामध्ये चार पॉईंट. आपण याच्यामध्ये सहा दिलेले आहेत तुम्हाला समजण्यासाठी. तुम्ही याच्यामध्ये पाचसुद्धा लिहू शकता. पण पेपरमध्ये जेवढे सांगितले आहेत, तर आता या ठिकाणी किती प्रश्न सांगले आहेत तर शास्त्रीय कारणामध्ये पाच पाचच लिहायचे आहेत. तर त्या ठिकाणी पाचच लिहावे. तुम्ही एक जरी शिल्लक लिहिला क्वेश्चन तर तिथं तुम्हाला त्याचा मार्क्स भेटत म्हणजे त्याचा गुण भेटत नाही. पेपरमध्ये जेवढं विचारल्यात विचारण्यात येते तेवढेच तुम्हाला मार्क्स भेटतील. तर आपले झाले या ठिकाणी चार मुद्दे, चार चार प्रश्न. त्याच्यामध्येच पाचवा आहे, उघड्यावर शौचास बसणे हे आरोग्यदायक असते आहे. कारण काय तर शौचास बसणे आरोग्यासाठी धोकादायक आहे. यामुळे रोगजंतू पसरतात. आता शौचावर उघड्यास बसणे काय होते तर आरोग्यास धोकादायक आहे. तर यामुळे काय होते तर रोगजंतू पसरतात, ज्यामुळे पाणी आणि माती दूषित होते. पाणी, माती आणि हे सर्व दूषित होते. आता दूषित झाल्यामुळे काय होते तर अशी अतिसार, डायरिया, विषमज्वर, टायफॉईड, पटकी व आणि कावीळ, जॉन्डिस यासारखे अनेक गंभीर आजारांना सामोरे जावं लागते. तर अशा आजार होऊ नये म्हणून होऊ शकतात, म्हणून उघड्यावर शौचास बसणे हे आरोग्यदायक ठरते. तर याच्यावर इथं काय, उघड्यावर शौचास बसणे हे आरोग्यदायक असते आहे. तर फक्त कारण विचारले आहे, तर तुम्ही त्याचं ॲन्सर कारणच लिहायचं, त्याच्यावर आणखी पॉईंट नाही वाढू शकत. कारण की हा हा जो प्रश्न आहे फक्त दोन मार्क्सचा विचारला आहे या ठिकाणी दोन. हा पूर्ण क्वेश्चन आहे, पूर्ण क्वेश्चन आहे दहा मार्क्ससाठी, तर याच्यामध्ये तुम्हाला पाचच लिहावं लागतात. आणि हा जो मी तुम्हाला एक्स्ट्राचा इथं दिलेला आहे तुम्हाला समजण्यासाठी. जठरदाह झालेल्या रुग्णास सौम्य आहार देतात. आता ज्या रुग्णांना जठरदाह झालेला आहे त्यांना हलका आणि सौम्य आहार देतात. कारण काय त्याचं आपण खाली पाहू.
जठरदाह म्हणजेच गॅस्ट्रायटिस झालेल्या रुग्णास हलका आणि सहज पचणारा आहार देतात. तर यामागचे मुख्य कारणे काय आहेत? तर पहिलं कारण जे की पचनसंस्थेला आराम देणे. पचनसंस्थेला आराम देणे. जठरदाहामुळे काय होते, पचनसंस्था हे आधीच कमकुवत झालेली असते. जठरदाह झाल्यामुळे जे काही आपले पचनसंस्था आहे ते आधीच कमकुवत झालेली असते, तर त्यामुळे तिखट, मसालेदार किंवा तेलकट पदार्थ पचनासाठी जास्त जोर लावा लागतो. आता पचनासाठी काय होते, तर या तेलकट पदार्थ जे असतील त्यांना जास्त जोर लावा लागतो, तर ज्यामुळे वेदना आणि अ अव्यवस्थता वाटू शकते. आता त्यामुळे काय होते, तर जास्त जोर लावल्याने वेदना किंवा अव्यवस्थता आपल्याला वाटू लागते. तर त्यामुळे हलका आहार पचनसंस्थेत अवस्था वाटू शकते. त्यामुळे तो पच तो हलका आहार आपल्या ज शरीराला वरचावर वरच्यावर पच पचनास सोपे जाते व ताण कमी पडतो. जठरातील दाह कमी करणे. आता जठरातील दाह कमी करण्याचे पदार्थ काय, तर कमी करण्याचे पदार्थ जसं की जास्त ॲसिड, आंबट असलेले पदार्थ जठराच्या आतील असताना, आता आंबट तेलकट जे काही पदार्थ असतील ते आपल्या जठरातील आतील जे काही अस्त्र असतील त्यांना ते त्रास देतात आणि दाह वाढ वाढवतात. दाह जो काही जठराचा दाह आहे तो आणखी वाढवतात आणि वाढल्यामुळे हलक्या आहारात असे पदार्थ टाळले जातात. तर अशाप्रमाणे जे काही हलक्या आहारात असे जे काही अवघड न पचणारे जे पदार्थ आहेत ते या ठिकाणी टाळले जातात, तर ज्यामुळे जळजळ आणि वेदना होण्यास मदत मिळते. आता हे जर टाळले तर काय होते, ज्यामुळे जे काही मळमळ जळ सॉरी जळजळ होते ते वेदना होण्यास बंद होण्यास मदत होते. त्याच्यानंतर आहे प्रश्न तिसरा. तर प्रश्न त्रिस तिसरा आहे आपला टिपा लिहा. तर टिपा लिहा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. तोपर्यंत तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा. पूर्ण पाच प्रश्न आहेत, त्याच्यामुळे एका व्हिडिओमध्ये पूर्ण एक्सप्लेन नाही करता येत, व्हिडिओ खूप मोठा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतले दोन प्रश्न, पहिला आणि दुसरा. तर तिसऱ्या प्रश्नापासून प्रश्नापासून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टिपा लिहा एक्सप्लेन करणार आहे. तर टिपा लिहामध्ये काय आहे, तर फरक स्पष्ट करा, फरक स्पष्ट करा ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हे झाले आपले तर अशा प्रकारे पहिले दोन प्रश्न येतात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. जर तुम्हाला खरंच व्हिडिओ तुमच्यासाठी, माझे हँडरायटिंग नोट्स तुमच्यासाठी युजफुल ठरत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर याच्यानंतरचे जे काही तीन प्रश्न आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि याच्यानंतर आपण जे एन एम फर्स्ट इयरचा जो पेपर घेणार आहे चाइल्ड हेल्थ केअरचा. ठीक आहे, बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.